अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा श्रावण मासातील पहिला मंगळवार. खरं तर मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित असतो आणि अन्नपूर्णा माता ही माता लक्ष्मीचंच एक स्वरूप मानली जाते. अन्नपूर्णा मातेचा जो वार आहे तो मंगळवार आणि शुक्रवार, ह्या दोनही वारी अन्नपूर्णा मातेची जर सेवा केली तर आपल्या घरामध्ये धन धान्य यांमध्ये नेहमी बरकत राहते. घरात कधी धनधान्याचा अन्नधान्याचा तुटवडा पडत नाही. बघा, प्रत्येक आठवड्यातून आपल्याकडनं अन्नपूर्णा मातेची सेवा घडणं हे खूप महत्त्वाचं असतं. बऱ्याच वेळा काय होतं, आपण सगळ्या सेवा करतो पण अन्नपूर्णा मातेला विसरतो, ज्यामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याचा तुटवडा पडतो. मग घरात कितीही काही आणलं, कितीही सामान भरलं तरी ते उरत नाही आणि पुरतही नाही. मग आपण म्हणतो मी खूप कमावते, मी खूप कष्ट करते, मी सगळं काही करते, पण माझ्या घरामध्ये बरकतच नाही. पैसा कितीही आला तरी तो टिकत नाही आणि कितीही मेहनत केली तरी कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. तर या सगळ्या समस्यातून मुक्तता मिळवण्यासाठी, आपल्या आयुष्यात असणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या नष्ट करण्यासाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांना एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. आज श्रावणातील पहिल्याच मंगळवारी तुम्हाला कुलदेवी मातेला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. जर आजच्या दिवशी तुम्ही कुलदेवी मातेला ही एक वस्तू अर्पण केली, या पद्धतीने जर आपल्या सॉरी मी कुलदेवी म्हटले, या पद्धतीने जर तुम्ही आजच्या दिवशी आपल्या अन्नपूर्णा मातेची जर पूजा केली तर तुमच्या घरातील कोपरा आणि कोपरा धनधान्याने भरभरून राहील. तुमच्या घरात कधीही धनाची धान्याची कमतरता राहणार नाही. बघा, हा उपाय तुम्ही श्रावणातील कुठल्याही मंगळवारी करू शकतात किंवा कुठल्याही शुक्रवारी करू शकतात. आता आज मंगळवार आहे, तुम्ही मंगळवारही करा आणि जो शुक्रवार येईल तर त्या शुक्रवारही करा, कारण संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. या महिन्यात तुम्ही जेवढी जास्त धार्मिक कार्य कराल ना, त्याचं फळ, त्याचं पुण्यही तुम्हाला तितक्या जास्त पटीने मिळत असतं. जी लोकं तुम्हाला एरवी काही करताना दिसणार नाही ती लोकं आवर्जून श्रावण महिन्यामध्ये असंख्य धार्मिक कार्य करतात. मग दान करतात, तुळशीची सेवा करतात, गोमातेची सेवा करतात, दीपदान करतात किंवा आपल्या ज्या काही म्हणजे इतर सेवा असतात त्या सेवा करतात. कारण या महिन्यामध्ये केलेल्या दानाचं, या महिन्यामध्ये केलेल्या सेवेचं जे पुण्य आहे ना ते खूप जास्त आहे. त्यामुळे या महिन्यात आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे आणि अन्नपूर्णा मातेची सेवा ही विशेष करायची आहे. कारण आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपल्या आपलं जे किचन आहे त्यामध्ये साक्षात रूपे अन्नपूर्णा मातेचा वास असतो आणि जेव्हा आपण तिला जागृत ठेवतो तेव्हा आपल्या घरातील कोपरा आणि कोपरा धनधान्याने भरून राहतो. आता संध्याकाळी म्हणजे बरोबर सहा ते साडेसात या दरम्यान आपल्याला ही सेवा करायची आहे. याच्यासाठी काय करायचं, तर सगळ्यात पहिले अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती देवघरामध्ये आहे ही मूर्ती देवघरातून बाजूला काढायची. एका तामणामध्ये किंवा एका प्लेटमध्ये ही मूर्ती ठेवायची. यावरती थोडंसं दूध, पाणी किंवा फक्त पाणी घातलं तरी चालेल आणि ही मूर्ती स्वच्छ धुवून म्हणजे अभिषेक घालून घ्यायची. त्यानंतर एक वाटी घ्यायची, ज्यात नेहमी तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवता अशी वाटी घ्या किंवा जी कुठली प्लेट असेल ती घ्या. सगळ्यात पहिले ही प्लेट, ही वाटी स्वच्छ साफ करून धुवून घासून पुसून घ्यायची आहे. त्यानंतर या वाटीमध्ये तुम्हाला हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे. ठीक आहे, हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक. हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढून झालं की त्याच्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला या वाटीमध्ये एक मुठभर तांदूळ सोडायचे आहे. त्यानंतर हे जे तांदूळ घातलेले आहे त्याच्यावरती तुम्हाला अख्ख्या सात लवंगा घालायच्या आहेत. फुलवाल्या अख्ख्या असणाऱ्या ज्या व्यवस्थित लवंगा असतात ह्या अख्ख्या सात लवंगा तुम्हाला घालायच्या आहेत. लवंग घालत असताना प्रत्येक वेळी ओम अन्नपूर्णा माताय नमः किंवा ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णा माताय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. सातही लवंगा त्या तांदळाच्या वरती ठेवल्या की वरून थोडेसे एक मुठभर तांदूळ अजून घालायचे. ठीक आहे, आणि मग त्याच्या मध्यभागी अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे ती व्यवस्थित ठेवून द्यायची. अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू अर्पण करायचं, त्याच्यानंतर एक फूल अर्पण करायचं. अन्नपूर्णा मातेच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा, तिला उदबत्ती ओवाळायची, सुगंधी अत्तर लावायचं आणि ही अन्नपूर्णा माता ठेवलेली जी प्लेट किंवा जी वाटी आहे ती आपल्या स्वयंपाकघरातील उत्तर दिशेला ठेवायची. कुठल्या? उत्तर दिशेला. आता स्वयंपाकघरामध्ये काही केलं जर शक्यच नसेल तर तुमचं जे देवघर आहे त्या देवघरात ठेवली तरीही चालेल, पण मी तुम्हाला सांगेल की अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही स्वयंपाक म्हणजे जेव्हा उपाय सेवा करतो तेव्हा ती स्वयंपाकघरात आपल्याला ठेवायची असते एक थोडा वेळ तरी, कारण साक्षात रूपी अन्नपूर्णा मातेचा जो वास असतो तो आपल्या स्वयंपाकघरामध्येच असतो. ठीक आहे, तिथे ठेवल्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही तिथे ठेवल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि कापूर जो आहे तो काप त्या कापराचा जो धूर आहे तो धूर अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचा आहे, तिचं स्मरण करायचं आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला एक पाच मिनिटंभर दोनही हात जोडायचे आहेत आणि अन्नपूर्णा मातेचा जो मंत्र सांगतीये तो मंत्र म्हणायचा आहे. त्याआधी अन्नपूर्णा मातेला तुम्हाला सांगायचं आहे की माझ्या घरामध्ये धन धान्य यामध्ये बरकत दे, माझ्या आयुष्यामध्ये माझ्या ह्या ह्या अडलेल्या इच्छा आहेत किंवा माझे हे मार्ग बंद झालेले आहेत, हे बंद झालेले मार्ग जे आहेत हे चहूबाजूने खुले होऊ दे, माझ्या जीवनात माझी आणि माझ्या घरातील प्रत्येक सदस्याची प्रगती होऊ दे, माझ्या घरात माझा हा हा करा करता किंवा कमावता व्यक्ती आहे त्याच्या कष्टाला त्याच्या मेहनतीला नशिबाची साथ मिळू दे, असं मनापासून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा मातेची उपासना किंवा अन्नपूर्णा मातेचा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. बघा, मंत्र नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये थर्टी नाईन या पेज नंबरवरती आहे. एकोणचाळीस पेज नंबरवरती तुम्ही जर गेला तर तिथे अन्नपूर्णा माता मंत्र आहे. तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. समजा तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही ओम अन्नपूर्णा माताय नमः, ओम अन्नपूर्णा माताय नमः, ओम अन्नपूर्णा माताय नमः हा मंत्र म्हटला तरीही चालेल. ठीक आहे, मंत्र सांगते तो व्यवस्थित ऐका. ओम ह्रीं क्लीं नमो भगवती अन्नपूर्णे मम भिल शतमन देही देही स्वाहा दर्शन सिद्धी भवती. ओम ह्रीं क्लीं नमो भगवती अन्नपूर्णे ममाभिलषितश्न देही देही स्वाहा दर्शन सिद्धी भवती. पुन्हा एकदा ऐका अन्नपूर्ण माता मंत्र. ह्रीं श्रीं क्लीं नमो भगवती अन्नपूर्णे ममाभिलाषा मिन्न देही देही स्वाहा दर्शन सिद्ध भवती. पुन्हा एकदा सांगते. ह्रीं श्रीं सॉरी श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवती अन्नपूर्णे ममाभिलषितन्न देही देही स्वाहा दर्शन सिद्धी भवाती. हा मंत्र म्हणा. नित्यसेवेचं पुस्तक नसेल, मंत्र व्यवस्थित कळला नसेल तर ओम अन्नपूर्ण माताय नमः, ओम अन्नपूर्ण माताय नमः हा मंत्र म्हटला तरीही चालेल. त्याच्यानंतर काय करायचं तर <clears throat> एक दोन तास, एक तास, अर्धा तास अन्नपूर्णा मातेची ही जी मूर्ती आहे ती स्वयंपाकघरात ठेवली की त्यानंतर ती उचलायची आणि जिथे तिची मूळ जागा असेल देवघरामध्ये त्या ठिकाणी ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणि जो दिवा आपण लावलेला आहे तोही ठेवून द्यायचा. यानंतर या अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीमध्ये आपण जे तांदूळ अर्पण केलेले होते त्यातले थोडेसे चिमटीने तांदूळ काढायचे बाहेर आणि आपल्या घरातल्या चारही दिशांना ते असे शिंपडायचे. बघा, हा उपाय फक्त एक मंगळवार करून बघा. मंगळवार करा, शुक्रवार करा, पुढचा मंगळवार करा, श्रावणातील प्रत्येक मंगळवारी केला तरीही चालेल. या उपायानंतर तुमच्या घरामध्ये कधीही तुम्हाला कंगाल होण्याची वेळ येणार नाही. तुमच्या घरामध्ये कधीही अन्नाचा धान्याचा तुटवडा पडणार नाही. प्रत्येक धान्यात अन्नात पुरवठा यायला सुरुवात होईल आणि तुमच्या जीवनामध्ये भरभराट व्हायला सुरुवात होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. प्रत्येकाने आज श्रावण मंगळवारी हा उपाय नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर ते नक्कीच कमेंट करून सांगा.